अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आमच्या घरी बोरनाणं होतं. किंक्रांतीच्या दिवशी बोरनाणं होत असतं आणि आपल्या घरातले जे मुलं असतात लहान, त्यांचं 5 वर्षापर्यंत बोरनाणं होत असतं. आज 5वं वर्ष होतं अवनीचं, ओमचं तिसरं वर्ष आणि स्वामिनीचं पहिलं वर्ष. तर बोरनाणामध्ये अवनीचं 5वं वर्ष असल्यामुळे तिला पूर्ण सजवलं होतं मस्त छान. तिला जे ड्रेस असेल मस्त छान सजली होती, मन प्रसन्न झालं होतं. आणि लहान मुलांना एक आवड असते असं घालायची, मोत्याच्या दागिन्यासारखं असतं, छान मस्त वाटत होतं. पतंग असे लावले होते आणि बोरनाणामध्ये त्यांच्या अंगावर आपण जे बोरा असेल, बोरं, चॉकलेट, लाया खूप प्रकारचं असतं. आणि पाचव्यामध्ये खूप जण लहान लहान मुलाला बोलवले होते. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला होता आणि आमच्या वहिनीने उखाणा एक खूप छान घेतला. सगळ्यांनी तो ऐकल्याशिवाय जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघावा. ही स्वामिनी, भरपूर जण आले होते, ते घाबरत होती आणि सगळ्यांकडे बघत होती स्वामिनी.
स्वामिनी.
आई, तुझा पदर घे बरं.
ओम समोर पाय. अंधाराकडे, अंधाराकडे.
थोडंसं खाली बघा, पाठीमागं.
पाठीमागं.
हा, समोर बघा.
अरे खाऊ नाही आवडले ते. अरे बाळा, तू इथे थांब ना.
खाली आहे.
चॉकलेट जमा करायचे भरपूर.
हा, ताई समोर.
ओ, मागे खा. तिकडे बघ, तिकडे बघ. तिकडे हा, तिकडे पहा ना, तिकडे पहा ना. इथे बघ. आणते मी दोघांना पाणी.
ती कशी बघू लागली बघ ना माझी.
आता बसली शांत.
आता जा खाली बस बाळाजवळ. अरे, अरे, माझं पदर.
एकटी नव्हती बसत. तुला पाणी लागायला लागले. धर. तू दे त्याला दे. हो, देते. काय मग?
हा, बस खाली, खाली बस.
शांत बस ना. माझ्याकडे बघ.
हसायचं असं. माहिती आहे ना?
ओम, ए ओम, असं तोंड करून बस ना. असं, हा, असं बस ना.
तो सगळ्यांना बघतोय, कोण कोण आलंय, कोण कोण नाही.
मॅडम येणार आहे. मॅडम येणार आहे.
तिला दिवसभर दिसली नाही ना तू आज.
हा, दिवस बाबा जवळच होते, आम्ही दोघंच मध्ये होतो.
त्याच्यामुळंच ना. उद्या परत बोलवलंय काय?
उद्या रिपोर्ट.
नाही, ते टाकेपर्यंत राहू द्या ना.
टाकूस तिला दोघांच्या मध्ये उभा करून द्यायचं. टाकूस तर दोघांच्या मध्ये उभा करून.
बसेल किंवा भाऊजींच्याच मांडीवर राहू दे, ती बसली बरोबर.
तुम्ही एक करा काय दिक्कत.
बस बस ओम बस.
ओम बस ना आहे बाळा.
बस ओम बस.
समोर बघ.
समोर पाय ना ओम.
ओम चॉकलेट टाकणार आहे मग
स्वामिनी.
मावशी.
आले.
ओम इकडे बघ, स्वामी इकडे बघ, अवनी इकडे बघ, अवनी इकडे बघ.
ए बेटा, इकडे बघ.
अवनी.
आता समोर बघा.
नाही नाही, तसं
नाही खायची ती.
तुम्ही बघा इकडे.
चांगली चमकायला लागली गड्या.
कोण चमकायला लागली?
हा बेटा, इकडे बघ, ए बेटा.
ओम इकडे बघ. स्वामी अवनी. अवनी इकडे बघ ना.
तसंच चांगला येतो आजकाल, तशाच फोटोची फॅशन आहे.
व्हिडिओ काढताय ना.
स्वामिनी, ए स्वामिनी आले.
पाठीमागे सगळं थोडंसं.
ते बाळावर
ओम इकडे बघ.
हा, हा, हा. तिला करून घ्यायचंच नाही.
ओम इकडे बघ.
समोरून घ्या.
ओम सरळ पाय.
मांडी घालून बाई आणि त्यांच्याकडे बघ.
तिला लागलं नाही ना तिने.
आवनी, ते काय म्हणताय?
समोर घालून.
मध्ये होतो आणि
दादा.
आनंदी इकडे, आनंदी इकडे.
तिला शांत कर, तिला शांत कर.
स्वामी
हे कल्याणी, तू इकडे ये.
मला बसता येत नाही का? त्रास होतो. पोटात पण सगळं नाही MRI करून आलो.
तिला काढून घे, काढून घे आता.
Biscuit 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 biscuit.
तिला दे थोडस, साईला ठेवा होतं, तृप्तीला थोडस.
तिला घे कल्याणी.
मला हिला धरा वहिनी.
अरे घे ना, घे ना, घे ना,
ओम घे चॉकलेट घे.
अरे आनंदी घे ना. अरे उठ उठ बाळा, घे ना, घे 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 घे.
नाही घे, तुला बिस्किट देऊ का?
हो, येऊ दे, येऊ दे.
ते खाली पडली. बसा ना मावशी. हे घ्यायचं नाही का सगळ्यांनी? खाली पडले.
रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
पंढरीच्या मला आवडतात तुळशी, चंद्रकांतरावाचं नाव घेते क्रांतीच्या दिवशी.
कारण गोविंदरावांचं नाव घेते किंक्रांतीचं कारण.
मावशी.
संसार म्हणजे खेळ, गोपाळरावांचं नाव घेते हळदी कुंकाची.
आनंदी आनंदी थांब बाळा, थांब 2 मिनिट चला.
मावशी चला, राहिले ते तुम्ही राहिले. ठाकरे मावशी.
10 गेले, खाली उरले शून्य. सुनीलराव पती मिळाले, हेच माझे पुण्य.
वा वा.
घे म्हणून ती नाही घेत.
ताट. नितीन रावांचं नाव घेते माझे आयुष्याची वाट.
घे का?
तिघांच्या बरोबर एक घेईल मोठं लंब.
तीन नावं तुझ्याकडे आता पाय.
माहेरून सासरी येताना एका डोळ्यात असते हसू, दुसऱ्यात असते हसू. गीतांजली माझी सासू, कायम असतात सदा हसरे. त्र्यंबकराव माझे सासरे. केतन कल्याणी आदित्य तृप्ती आहे दीर आणि जावा. अर्णव अवनी ओम कल्याणी यांचा सदैव घरात हसण्या खेळण्याचा आवाज हवा. संध्याकाळी देवाजवळ लावावा दिवा आणि अगरबत्ती. ऋषिकेशराव माझे पती, मी त्यांचे सौभाग्य. 3 दिवसाचं सगळ्यांना. जरी मी येत नसले तरी माझ्या मनात आहे.
बरं झालं, बरं झालं.
ईशा.
गजाननरावांचं नाव घेते किंक्रांतीचं कारण. पुरण दाराला बांधतात तोरण, महेशरावांचं नाव घेते आज किंक्रांतीचं कारण.
घरापुढे असावे अंगण, अंगणात असावे तुळस, तुळशीला घालते मी पळी पळी पाणी. सुनीलराव पती माझे, मी त्यांची राणी.
ज्ञानेश्वरी रचला पाया, तुका झालाच कळस. गजाननरावाच्या अंगणातील मी आहे आनंदी तुळस.
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, मनोजरावाचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
चंद्र गेला ढगात, वाल्मिकप्पासारखे रत्न नाही जगात.
अरे अरे.